मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता ते जो सत्या आहे तो सत्या तिकडे रूममध्ये शोधत असतो काही कागदपत्र सापडते की नाही आणि त्या तिथे काही सापडत नाही. तो म्हणतो की मम्मीने ही कागदपत्र कुठं ठेवले ना काय माहिती, मला वाघमाऱ्यांसमोर सिद्ध करून दाखवायचं आहे की मी हे सगळं काही केलेलं नाही आहे, हा गुन्हा माझ्यावर नाही आहे, मी ह्याच्यात काहीच केलं नव्हतं, असं मला वाघमाऱ्यांना सिद्ध करून दाखवायचं आहे. पण आता मम्मीने ते कागद कुठं ठेवले ना काय माहिती. तेवढ्यात तिथे जयदीप येतो आणि म्हणतो की दादा काय करतोय तू, अरे तुला कळतंय का काय चाललंय तुझं, असं का करतोय रे तू, अरे असं नको करू, अरे चल ना आपल्याला सपनाला आणि मम्मीला सोडायचं आहे. तर आता सत्या म्हणतो की अरे जयदीप तुला कळतं की नाही, अरे मला वाघमाऱ्यांना सिद्ध करून द्यायचं आहे की याच्यामध्ये सगळ्याच्यात माझं काहीच नव्हतं. तर आता सगळेच सत्य जो जयदीप आहे तो म्हणतो की अरे तुला फक्त त्या मंजू वहिनीचं पडलंय, तुला काही वाटतं की नाही रे, अरे तुला काही घेणं आहे की नाही इकडे, अरे आपल्या मम्मीला अटक केले, आपल्या सपनेला अटक केले, त्याचं तुला काहीच घेणं नाही आहे का रे, फक्त वाघमारे वाघमारे करतोय तू, तुला कळतं की नाही काही. तर आता इकडं जी मंजू आहे ती मम्मी साहेबांना ते बसवलेलं असतं. तर आता तिथं बसवल्यावरती मम्मी साहेबां हळूच लगेच सपनी म्हणते आपल्याला जेलमध्ये नाही टाकणार वाटतं आता. तर आता लगेच ती कसं काय टाकेल, आपला दराडा किती असं मम्मी साहेब म्हणतात. आणि जर मंत्र्यांना जर कळालं मला जेलमध्ये टाकलं तिची ड्युटी जाईल ना, त्यामुळं मला ही जेलमध्ये नाही टाकू शकत. तर आता मंजू म्हणते की हे बघा यांना थर्ड डिग्री द्यायची आहे, चला मोठ्या मोठ्या यांना बायांना बोलवून घ्या त्या हाणायला यांना, चला आता लगेच. तर भारती मावशी म्हणतात ठीक आहे मी सांगते. तेवढं तिथे एक बाई असते, तिने चोरी केलेली असते. तर आता तिला ते प्रश्न विचारत असतात चोरी कुठं केली, का का केली, ती म्हणते मला आवड आहे ना त्यामुळं केली. म्हणजे म्हणते की आता काय करायचं. तर आता मम्मी साहेब या गळ्यातलं लगेच लपवतात, त्या म्हणतात माझ्या गळ्यातलं चोरी नाही, आणि लगेच त्या लपवून ठेवतात. तर आता इकडं जी मंजू आहे तिची बसलेली असते. तेवढ्याच आता जयदीप इकडून घरून निघतो आणि घरून आल्यावरती तो आता पोलीस स्टेशनसमोर रॉकेल ओततो आणि स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की वहिनी तुम्ही मम्मीला नाही तर स्वप्नील सोडा, नाहीतर मी स्वतःला संपवेल इथे, मी स्वतःला पेटवून घेईल. आता मंजू म्हणते की अहो जयदीप भाऊजी काय करताय तुम्ही हे सगळं. तर तो म्हणतो की आता मी शांत बसणार नाही आहे, माझ्या मम्मीला आणि माझ्या बायकोला सोडा असं म्हणतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.